जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रातलं वातावरण हे पूर्णपणे थैमान घालायला लागले आणि जे काही 10 ते 10-5% जे काही भाग आहे पाण्यापासून अजूनही वंचित राहिलेला आहे, तो भाग नशीबवान म्हणून महाराष्ट्रातल्या यंदाच्या इतिहासामध्ये मानला जाईल. पाणी प्रश्न जरी मिटला नसला तर त्या भागात पाणी प्रश्न मिटणार आहे. तत्पूर्वी हे जे काही महाराष्ट्रावरती अतिवृष्टीचं किंवा ओल्या दुष्काळाचं संकट घोंगवत आहे ते अजून पुढचे 12 दिवस टिकून आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं मॅसेजेस आमचा पाणी प्रश्न मिटला नाही या बाबतीत करू नका. अजून महाराष्ट्राला म्हणावी अशी उघाड सुद्धा 2 महिने पाहायला मिळत नाहीये. पुढच्या ऑक्टोबर महिन्यात सुद्धा ऑक्टोबर हीटमुळे किंवा ऑक्टोबरच्या काही लो प्रेशरच्या प्रमाणामुळे ऑक्टोबर महिन्यात सुद्धा धुमाकूळ घालण्याचे अंदाज स्पष्ट दिसत आहेत मॉडेलनुसार सुद्धा. मग ऑक्टोबर महिन्यामध्ये चांगली उघड मिळेल का, ऑक्टोबर महिन्यामध्ये काही संधी आहे का, या बाबतीत देखील आपण आजचा हा व्हिडिओ पाहणार आहोत. आणि त्यानंतर सुद्धा ज्या भागांमध्ये अतिवृष्टी झाली, अनेक ठिकाणी नदीकाठच्या गावांना झोपा सुद्धा येणार, अनेक शेतकऱ्यांचे घरं हे उद्ध्वस्त झालेत, पण अनेक शेतकऱ्यांची धाकधूक ही अजूनही वाढलेली आहे. नदीकाठाने बऱ्याचशा ठिकाणी नदी पात्राने आपली जी काही पाण्याची पातळी आहे ती ओलांडल्यामुळे शेतकरी अजूनही महाराष्ट्राचा जवळपास लाखो शेतकरी नदीकाठचा असेल, नदीकाठच्या बाहेरचा असेल, लहान असेल, मोठा असेल, हा धाकधूक आपलं जीवन अजूनही 10 ते 12 दिवस तो जगवणार आहे. विचार करा, बरीचशी परिस्थिती जी काय आहे ती अजूनही हाताबाहेर गेलेली नाहीये, पण बऱ्याचशा भागांमध्ये जी काही परिस्थिती आहे ती सुधारण्याचा अंदाज नाहीये. मात्र थोडे 2-4 दिवस 2-4 तालुक्यांना थोडी संधी मिळते, संधीचं सोनं करता येईल अशी परिस्थिती नाहीये. पण जर काही तुम्हाला पालेभाज्या असतील किंवा इतर कुठल्याही गोष्टी असतील तर त्याचं थोडंसं नियोजन करता येईल अशी संधी आहे. दिनांक म्हणजे उद्या 19 परवाच्या तारखेपासून आपल्याला थोडंसं नागपूरकरांना, अमरावतीकरांना, चंद्रपूरकरांना, गोंदिया, हिंगणघाट, वर्धा ते वाशिमपर्यंत काही भागांना, अकोल्यापर्यंत थोडीशी काहीतरी 2 दिवसाची संधी मिळते आहे. आणि संधी अशी आहे की 10% 20% भागात यामध्ये पाऊस होत राहील, पण म्हणावी अशी संधी नाहीये. पण याच्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्याला उघडीप पाहायला मिळते. दिवसा उघडीप आहे, दिवसा कामे करता येईल, पण संध्याकाळी हा पाऊस थोडाफार का होईना पडत राहील. तर अकोल्यापासून अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, तो यवतमाळ सुद्धा बऱ्यापैकी नाहीये, दक्षिण भाग वगैरे घेत राहील. पण हा जो काही पूर्व विदर्भातले जिल्हे आहेत याच्यामध्ये दिनांक शुक्रवारीपासून आणि शनिवारपर्यंत थोडी विश्रांती पाहायला मिळते. ही विश्रांती मोठी नाहीये, हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करेल. ही शुक्रवारी विश्रांती आहे म्हणजे 20 तारखेला आहे. परत शनिवारी या दिवशी परत पाऊस येईल सकाळच्या वेळेला, पहाटच्या वेळेला तो जोर दाखवेल. अमरावतीचं प्रमाण थोडंसं कमी असेल, पण हा पाऊस मात्र 1 किंवा 2 दिवसासाठी बऱ्यापैकी विश्रांती देतोय. याच्यामध्ये कामे करा. आणि असं वातावरण नाहीये की स्वच्छ राहील, सूर्यप्रकाशित राहील, फवारणीसाठी संधी मिळेल, अशा कुठल्याही गोष्टी नाही आहे मध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आपण पहिले लाईव्ह आपला पूर्ण पूर्ण करणारच आहोत, पण तत्पूर्वी एक महत्वाची विनंती आहे. गाव पातळीवरती किंवा जिल्हा पातळीवरती आता थोडेफार का होईना शेतकरी जागृत झाले, त्यांचे मोर्चे देखील निघायला सुरुवात झालेली आहे. या मोर्चामध्ये तुम्ही स्वतः वैयक्तिकरित्या सामील व्हा. नुकसान झालंय किंवा नाही झालं हा भाग वेगळा असेल. या शेतकऱ्यांनी आपल्या परिसरातल्या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. जातीसाठी तुम्ही खूप केले, आता मातीसाठी करण्याची वेळ आलेली आहे. तर सगळ्या मित्रांना विनंती आहे, तुम्ही त्या पद्धतीनं आपल्या भागातल्या जे काही कोणी पुढाकार घेत असेल त्याला सहकार्य करा. राजकारणी असेल तर थोडंसं लक्ष देऊनच तिथे सहकार्य करा, पण राजकारणी नसेल तर तिथे जाऊन तुम्ही पुढाकार घेऊन सुद्धा तुमचं काम करू शकता. आता तुमच्या कमेंट घेण्या अगोदर आजच्या पावसाची आपण डिटेल्स पाहूयात. आजच्या पावसाबद्दल काय स्वरूप आहे देखील पाहण्याचा प्रयत्न करूयात. तसंही आपण तो व्हिडिओ रात्री दिलेला आहेच. जालन्यामध्ये, वाशिममध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झाली. तो भाग उत्तरेकडील आहे. रिसोड परिसरामध्ये इथे ढगफुटीचे अलर्ट आहेत. काही तासामध्येच आणखीन काही भाग तो व्यापला जाणार आहे. पैठण, गंगापूरला अलर्ट आहे. अंबड परिसरात देखील अनेक ठिकाणी अलर्ट आहे. सर्वदूर अलर्ट नसतो, तो 10-5 ठिकाणी अलर्ट असतो पण आहे. परतूरमध्ये देखील मुसळधार पावसाची लक्षणं स्पष्ट उघड पड आलेले आहे. सध्या वातावरण तिथे सक्रिय आहे. मंठा अलर्टवरती आहे. मंठा तालुक्याने देखील अलर्टचं पालन करायचंच आहे. मंठा पूर्व भागामधनं जे काही टफ लाईन्स बनत आलेल्या आहेत त्या भागामध्ये नदी नाले वाहतील अशी परिस्थिती मंठा पूर्व भागामध्ये आहे. जिंतूर सुद्धा उत्तरेकडील भागांना जे काही येलदरी धरण क्षेत्र आहे तिथे अलर्ट आहे. त्या भागामध्ये जर दरवाजे उघडले असतील तर आज तुम्हाला दिवसातून कोणत्याही क्षणी ह्या नदीकाठच्या भागांना सतर्कतेचा इशारा आपल्या माध्यमातून देखील देण्याचा प्रयत्न करतोय. मला एक कमेंट्स अशा करा, कुठला भाग राहिलाय सरळ सरळ. नाशिककरांची चिंता नाही याच्यामध्ये, पैठणकरांमध्ये काही भाग राहिले त्यांनी चिंता करू नका, परिसर आहेच. त्यानंतर भाग कुठला राहिला हा देखील आपल्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये सांगण्याचा प्रयत्न करावा. खानदेशचं संकट पाण्याची जी काही पातळी आहे ती भरून निघणार आहे 2-3 दिवसामध्ये, चिंता करू नका. अंबडला खूप चालू निरीक्षण म्हणतात, धन्यवाद. बुरकुल सर म्हणतात चित्री परिसरामध्ये आज तुमची इच्छा बहुतेक पूर्ण होण्याचा अंदाज आहे. वातावरण ही सक्रिय आहे आणि असं काही नाही आहे, अजून 10-12 दिवस पाऊस टिकून आहे. मोहोळ सोलापूर सकाळी 10 वाजल्यापासून सुरू आहे. नक्कीच पाऊस गेलेला नाहीये, अंदाज द्यायची गरजच नाहीये. 10-12 दिवस आता अशीच परिस्थिती आहे. एखाद दोन दिवस कमी होईल, परत वाढेल, हे काही उघाड म्हणता येत नाही 2 दिवसाची आणि 1 दिवसाची. आणि त्या उघाडीमध्ये संध्याकाळी आहे. अहिल्यानगर परिसर ते पश्चिम महाराष्ट्र पुढचे 3 दिवस जास्त भीती आहे, तुम्ही सतर्क राहा.
हे बघा बुजुर्गले सर, तुमच्या भागामध्ये जर कायम सोडत आहे ना तर चांगली गोष्ट आहे, पाणी याच्यामध्येच तुम्हाला येणार आहे. पाऊस हा अजूनही ऑक्टोबर महिन्यात सुद्धा आहे, असं नाही की हा पाऊस गेलेला आहे. जे ह्या टफ लाईन जे आहे त्याच्या मागचं शेड्यूल काय आहे देखील समजेना. अमेरिकन जे काही हार्प तंत्रज्ञान आहे त्याचं काहीतरी षडयंत्र दिसतंय, त्याच्या आता अभ्यास चालू आहे माझा कालपासून की हे जर पाऊस दिवाळीपर्यंत गेला नाही तर हातामध्ये धतुरे येईल का, ही परिस्थिती उद्भवली आहे. नक्कीच बघूयात काय परिस्थिती आहे. सराटी अंतरावले देखील चांगला पाऊस झाला म्हणतात, धन्यवाद चौधरी सर. अंबड तालुक्यामध्ये आज बऱ्याचशा भागांना, सोडलेल्या भागांना देखील तो घेण्याचा प्रयत्न करेल. कडाष्टीसाठी 2 दिवस अजून अलर्टचे आहेत. अनिल पोकाळे सर, आपल्या भागाची परिस्थिती देखील सुधारलेली आहे, पण काही ठिकाणी बिघडलेली देखील आहे. लक्ष्मण मुळे सर, पाऊस बंद होणार नाहीये आणि तुम्ही म्हणत असाल दुपारून बंद होईल, हे अशा गोष्टी होत असतात 3-3, 4-4 तासासाठी, कायमचा बंद नाही पाऊस सध्याच्या काळामध्ये. धुळे जिल्ह्याची परिस्थिती सुधारणार आहे मित्रा. पूर्वेकडील भागांना अतिवृष्टीचा इशारा हा 2 दिवसात सुद्धा आहे. कोल्हापूर जिल्ह्यात अजूनही पाऊस झाला नाही म्हणतात, चुकीचं आहे. जिल्ह्यात नका म्हणू, तुमचा भाग कोणता ते सांगण्याचा प्रयत्न करा. सगळा जिल्हा कशाला काय येत आहे? तसं तर मग आमच्या जालन्यात पण पाऊस झाला नाही, रोहिलागड सर्कलमध्ये पाऊस नाही आज, फक्त 10-12 गावांना नाही, म्हणजे अख्ख्या जालन्याला पाऊसच नाही का? हे असं मॅसेज मला करू नका ज्यामध्ये तुम्ही अख्खा जिल्हा ग्राह्य धरताय. तुमचा भाग कोणता आहे, किती किलोमीटर अंतर आहे तुमच्या भागात त्या तालुक्यापासून? मानवतला पण चालू आहे, धन्यवाद. पाथरी चालू आहे, पाथरीच्या काही भागांना चालू आहे, काही भागांना नाही आहे. पाथरीचे बरेचसे भाग त्यांनी ओल्या दुष्काळामध्ये टाकलेले आहेत. वाशिम जिल्ह्याची परिस्थिती आजही किचकट आहे, सतर्क राहा. पुढच्या 2 तासामध्ये अजूनही त्याचं सिस्टम मोठं होणार आहे आणि हा पाऊस 4-5 दिवस तुम्हाला कायमचा आहे, त्यापेक्षा 10-12 दिवस कायमचा आहे, पण 21-22 पासून थोडंसं अंतर ठेवेन. राजू शेळके सर, जय शिवराय. अकोल्याच्या दक्षिणेकडील भागांना आजही विजांच्या कडकडाटात पाऊस आहे. अकोल्याच्या पातूर, जे काही बाळापूर वगैरे भाग आहे दक्षिणेकडील, इथे अजूनही अलर्ट कायम आहे. नक्कीच आडे सर, विकास सर, तुमच्या भागामध्ये पाऊस नाहीये. ही परिस्थिती का उद्भवते तुमच्या भागामध्ये हे समजेना. मागच्या वेळेस 15 तारखेला सुद्धा भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती आणि तुमच्या शिवारामध्ये पाऊस आला की चाललेला आहे, तिथे काहीतरी अडथळे आहेत, त्या अडथळे पाहणं चालू आहे. तुमच्या भागात आम्ही कृत्रिम पावसाचा प्रयोग देखील करून पाहिला होता, तो व्हिडिओ फेसबुकवरती आहे. एका विशिष्ट हवामान तज्ञाचं नाव टाकून तो प्रचार चालू आहे त्या लोकांचा, पण तो प्रयोगाची जी काही तांत्रिक ज्या गोष्टी आहेत त्या मी सांगितलेल्या होत्या. बाकी नाव माझं अंदाज घेऊन, माझे प्रयोग घेऊन बाकीचे नाव कमवण्याच्या मार्गात आहे. चाकूर परिसरात सुद्धा संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होणार आहे. चाकूरची परिस्थिती अजूनही चांगली नाहीये, तिथे बिकटच वाढत जाणार आहे. नक्कीच वालूरला देखील चालू आहे पाऊस, मस्त सर म्हणतात.
सर काटे पिंपळगाव तालुका जिल्हा गंगापूर भागात पाऊस झाला नाही असं नाही, पाऊस झालाय तिथे, तुमची भरणी पण झाली आहे, फक्त विहिरीचा पाण्याचा प्रश्न आहे, तो देखील मिटणार आहे. टफ लाईन अजूनही 12 दिवस कायम आहे, काळजी करू नका. तुम्हाला फिक्स तारीख पाहिजे असेल तर त्याबद्दलही बोलतोय. एक चांगली तारीख आहे 27, 28 आणि आजची आणि उद्याची तारीख देखील चांगली आहे. आता काही तासामध्ये तुम्हाला लगेच पाणी सुरू होणार आहे, 3 ते 2.5 तासामध्ये तुमच्या भागामध्ये कोणत्याही टायमिंगला. ह्या दिवसात टाइम मायने नाहीये, ऊन जरी पडलेलं असलं, उघडल्यासारखं जरी वाटलं असलं ना तरी आभाळ बनायला वेळ लागत नाही, इतकी परिस्थिती बेकार आहे ह्या दिवसाची. रोहिलागड परिसर तेच सांगितलं मी तुम्हाला, आता जे गंगापूरचं सांगितलं सेम तेच तुमचं आहे. नक्कीच तुषार जगताप सर, तुम्ही म्हणला तुमच्या भागातला अंदाज चुकलाय, तोही मी मान्य करेल, पण तुमच्या भागात पाऊस का पडत नाही याबद्दल अजूनही संशोधन चालू आहे, काळजी करू नका. तारखा तुम्हाला देऊन सुद्धा उपयोग नाहीये. तुमच्या भागामध्ये जाणून बुजून तुम्हाला माहिती आहे 15 तारीख दिली तुम्हाला मी, पण त्या 15 तारखेला तुमच्या शिवारापर्यंत पाऊस आलेला होता, बरोबर आहे का? पण तो पडला नाही. ह्या भागामध्ये काय सिस्टम आहे हे माहित नाहीये, ते पाहणं चालू आहे. नक्की श्रीराम निर्मल सर, तुमच्या भागामध्ये पाऊस कधी उडेल असं वाटतंय, पण ही परिस्थिती अजूनही किचकट आहेच. थोडी मध्यंतरी 22-23 याच्या काळामध्ये थोडंसं कमी झाल्यासारखं वाटेल, पण तो पाऊस पुन्हा वाढणार आहे. निफाड विंचूरकडे पाऊस नाही म्हणतात, निफाड विंचूरचा पाऊस वाढणार आहे. आजची तारीख आणि उद्याची तारीख कन्फर्म आहे. सोलापूरचं सांगा म्हणतात साहेब, लातूर पाऊस आहे, धन्यवाद. चला अजून काही कमेंट्स असतील महत्वाचे घ्या. जास्त नको किंवा कमी पाहिजे हे माझ्या हातातलं नाहीये, जे अंदाज आहे त्या अंदाजामध्ये तुमच्या भागामध्ये पाऊस अजूनही वाढते आहे. जाफराबाद भोकरदन आजही थोड्याच वेळामध्ये विजांच्या गडगडाटात पाऊस येणार आहे. पावसाची परिस्थिती देऊळगाव राजा, भोकरदन, जाफराबादकडे देखील वळणार आहे. त्यानंतर आज मात्र जालन्याला पुन्हा अलर्ट आहे. जालनाकरांनो, ज्यांची कुणाची दुकानं वगैरे असतील थोडं सतर्क राहा आणि एवढा आठवडा तरी मालक खालच्या तळात ठेवू नका, कुठल्या भागात काय होईल हे सांगता येत नाहीये, त्यामुळे अलर्ट राहा. नदी काठच्या भागांना सतर्क राहा किंवा थोडं स्थलांतरित राहा हे देखील सांगण्याचा प्रयत्न करतोय. गोदावरी काठावरती जेवढे काही लोक असतील, लाखोनी लोक आहेत, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जे काही माल वगैरे ठेवले असतील ते थोडे टेकाडावरती नेऊन ठेवा, शेड वगैरे करून ठेवा, खोप्या वगैरे करून ठेवा, कारण की कोणत्या टायमिंगला नदी पात्र आपलं पात्र ओलांडेल हे सांगता येत नाहीये. तुम्हाला हा धाक नाहीये, तुमच्या काळजीपोटी हा दिलेला अंदाज असेल. तसे प्रशासनाने तुम्हाला ते सतर्कतेचे इशारे दिलेत, पण ही परिस्थिती कधी ओलांडू शकते हे सुद्धा सांगता येत नाही. आता ह्या दिवसामध्ये काय होणार आहे, रातचं पाऊस येणार आहे आणि पहाटे पाऊस येणार आहे, हे दोन आहे. दिवसा वातावरण उघडल्यासारखं वाटेल, फटकल्यासारखं वाटेल, पण हे फटकलेलं नाहीये. हे वातावरण खूप वाईट आहे, यामध्ये कुठल्याही क्षणी वातावरण हे सक्रिय राहते. त्यामुळे नदी काठ कुठला असू द्या, दुधना असू द्या, पाताळगंगा असू द्या, कुठल्याही असू द्या, त्या नदी काठेना हा इशारा आहे म्हणजे आहे. कोणत्याही एखाद्या शहराला किंवा वरच्या साईडला जर ढगफुटी झाली ना, त्या पात्रामध्ये पाणी मावणार नाही, एवढी वाईट परिस्थिती आहे. वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतोय, ह्या ओल्या दुष्काळामध्ये असे प्रकार घडतायत.
हिंगोलीला बंद तर 15 दिवस नाहीये, सरळ सरळ सांगायचं म्हणलं, कारण की पुन्हा एक 25-26 नंतर लो प्रेशर येते, त्यामुळे हा मेसेज विचारूच नका, तुम्हाला हा महिना पूर्ण सहनच करावा लागणार आहे. नक्कीच प्रल्हाद गाडवे सर, मांजरा येथे पाऊस चालू आहे, अजूनही तो पाऊस वाढणार आहे. मंठा सूर्यदर्शन होईल, पण त्या सूर्यदर्शनाचा उपयोग नाही ह्या काळामध्ये. उद्या परदेशी सूर्यदर्शन होणार आहे, त्यानंतर ते सूर्यदर्शन नाही. वातावरण स्वच्छ ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी तुम्हाला 5 दिवस अगोदर थंडी वाटेल. तुम्हाला हा सोपा अंदाज सांगतो, तुम्हाला पण समजून जाईल. ज्या दिवशी तुम्हाला 4-5 दिवस असंच थंडी वाटेल ना त्या दिवशी, ही थंडी जी आता सध्या वाजते तुम्हाला नॉर्मली, ही थंडी म्हणत नाहीये, ही पाऊस पडल्यामुळे वातावरण गार झालंय ती थंडी आहे, ती थंडी नैसर्गिक नाही. आणि सध्या कुठल्याच प्रकारे हिमालयाकडे किंवा काश्मीरी एरियामध्ये थंडीचे पडसाद दिसत नाहीये, म्हणजे अजून आपल्याला ऑक्टोबर हीटचा पण सामना करायचा आहे. नितीन महामुनी सर, हा पाऊस चांगला म्हणत नाही, हा वाईट आहे, तुम्हाला अजूनही त्याची परिस्थिती पाहायला मिळेल. शरीफ शेख सर, अजूनही 15 दिवस पाऊस टिकून म्हणायचा आहे आपण, 12 दिवस तरी कन्फर्म आहे. 28 पर्यंत पाऊस महाराष्ट्रातून जाणार नाही अशी परिस्थिती उद्भवते आहे. फक्त मध्यंतरी हिंगोली वगैरे भागांना 2 दिवसामध्ये थोडी फवारणीसाठी उघाडप मिळते पूर्व भागामध्ये. आणि ह्या शुक्रवार आणि शनिवार जे काही तुम्हाला संधी मिळते थोडीफार दिवसा दिवसा, तुम्हाला जर सोयाबीन काढायचे असेल तर तुमच्या रिक्सवर काढा, तिथे मी रिक्स देत नाही, कारण की सकाळच्या पारी पुन्हा पाणी येणार आहे आणि स्थानिक वातावरणाचा 10% भागांना होणार आहे, म्हणजे 80 ते 90% भागांना उघडी चांगली मिळते शुक्रवारी आणि शनिवारी पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना, गडचिरोली असेल, अकोल्यापासून खालचा भाग असेल, अमरावती असेल, इथे मिळते. पण ह्या 1-1.5 दिवसामध्ये तुम्हाला काय करता येईल तेवढं करून घ्या, पण रात्रीच्या वेळेला कन्फर्म तो येणारच आहे. मग तुम्हाला ते आणि ओला असेल तर ते गंजीत घालता येत नाही अशी अवस्था आहे. त्यामुळे मला वाटतं 28 तारखेपर्यंत थांबलेलं बरं आहे. धुळ्याला अजून पाऊस पडला नाही असं चुकीचं आहे. धुळ्याचे मेसेज मला आलेत आनंद जोशी सर, पाऊस तुम्हाला चालू आहे, फक्त तुमचा तो उत्तरेकडील पश्चिमेकडील भाग राहिलेला आहे, तो होईल पूर्ण, काळजी करू नका. या 2च दिवसामध्ये बरेचसे भाग तो अजून व्यापेल. अजून बऱ्याचशा अतिवृष्टी महाराष्ट्राला पाहायच्यात आणि फक्त सतर्क सांगायचे नदीकाठच्या भागांना. लातूरची परिस्थिती बघायची आहे तुम्हाला. आज ऊन आणि पाऊस ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. उष्णता असलेल्या भागांना दुपारी 2:30 वाजता तर काही ठिकाणी संध्याकाळी 3:30 वाजता पाऊस आगमन होईल. आज अलर्ट बघा कुठे कुठे रात्रीच्या वेळेला, मध्यंतरी 1 वाजतील 2 वाजतील. आज नांदेडचे उत्तरेकडील, पूर्वेकडील आणि दक्षिणेकडील ह्या सर्व तालुक्यांना अलर्ट आहे. त्यामध्ये काही तालुके कमी राहतील याच्यामध्ये गत्यंतर नाही, पण धोका आहे, अलर्ट आहे. कुठे काय अनुसूचित प्रकार घडेल आजच्या आणि उद्या दिवस हे सांगता येत नाही, त्यामुळे थोडंसं सतर्क राहा. त्यामध्ये हिंगोलीचा आणि वाशिमचा आहेच समावेश, पण यवतमाळचा सुद्धा खूप समावेश आहे. त्यामुळे अलर्ट असणाऱ्या भागांच्या आणि तालुक्यांची नावं बघा, यादी बघा.
वाशिम, माजलगाव, परभणी हा अलर्टचा भाग असेल. नांदेड पट्टा रेड अलर्टवरती आहे आज संध्याकाळपर्यंत कोणत्याही क्षणापर्यंत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पैठण आणि गंगापूर सुद्धा आज दिवसभरामध्ये कोणत्याही टायमिंगवरती अलर्टवरती आहे. आभाळ दिसताच घराकडे पळा. लातूर सुद्धा आज गरमी होणार आहे, ऊन पडले काही काही ठिकाणी म्हणून तिथे अलर्ट राहणार आहे. दुपारनंतर किंवा संध्याकाळपर्यंत हा अलर्ट असणार आहे. त्याचबरोबर हे अलर्टचे प्रमाण जे आहे ते जालना जिल्ह्याला सुद्धा धोकादायक ठरू शकते. जालन्यातल्या अनेक भागामध्ये आज संध्याकाळपर्यंत कुठल्याही क्षणी हा अलर्ट राहू शकतो. टायमिंग मायने नाहीये. टायमिंग का देत नाही? कारण की हा वातावरणाचा ढग कधी बनेल आणि कधी जाईल हे सांगता येत नाहीये. तर उद्याची परिस्थिती बघा 19 तारखेची अलर्टच्या बाबतीमध्ये. पुणे जिल्हा, नाशिक परिसर अलर्टवरती आहे. पुणे जिल्हा, सातारा देखील अलर्टवरती राहील. अहिल्यानगरचा शिर्डी, राहता दक्षिणेकडील भाग सुद्धा आहे आणि उत्तरेकडील भाग देखील आहे. वैजापूर सुद्धा उद्या 19 तारखेला अलर्टवरती राहणार आहे, रेड अलर्ट असेल. त्यानंतर निफाड, मालेगाव जे काही सोडलेले भाग आहेत, पाण्यावाचून राहिलेले जे काही भाग असतील ते आज कमी कमी, पण उद्या मात्र कन्फर्मरित्या ते पूर्ण होतील असा अंदाज आहे. 1-2 टफ लाईन्स या भागामध्ये आहे. परत 2 दिवस मराठवाडा, दक्षिण मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगरसह वाशिम जिल्हा, हिंगोली परिसर अलर्ट आहे. 2 दिवस घातकी असेल. 20 तारखेपासून थोडी तीव्रता कमी होते, पाऊस कमी होत नाही, तीव्रता म्हणजे व्यापक व्यक्ती कमी होते आणि हळूहळू हा पाऊस 2-4 दिवस थोडा विरळ स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा बरसायला लागेल, पण आहेच. तर अशी परिस्थिती 25 तारखेपर्यंत जाईल. 25 तारखेनंतर पुन्हा गणित बिघडणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक 28 तारखेपर्यंत हे चित्र सांभाळून घ्यायचं आहे. तर जय शिवराय, धन्यवाद. परत एकदा सांगतोय की जिथे जिथे शेतकरी संदर्भात मोर्चे निघत असेल सहकार्य करा, सपोर्ट करा. तो करतोय मी कसं जाऊ हे डोक्यातून काढा, नाहीतर एक एकटे बाजूला राहा, एक एकटे तरफडून मारा, ही परिस्थिती तुमच्यावरती येणारच आहे. आज येणार आहे तुमच्याकडे शरद ठोंबरे सर पाणी. आज आणि उद्या 2 दिवसात तुमची व्याप्ती पूर्ण होऊन जाईल. जय शिवराय, धन्यवाद.